बघू तुझ्या बाळाला कसं बांधलंय.
आता हिचं बांधच
गोधडीत येईल का सोना?
मम्माने मला आत्याने मला नेल आर्ट केलं. किती छान आहे ना? स्ट्रॉबेरी केलं ना स्ट्रॉबेरी.
दिसत नाही, नीट दाखव.
माझं पण बघ. गाई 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 गाई.
दे इकडे, मी तुला
ए, मी माझं बाली गाई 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 मामा
त्याला असं का बांधलंय?
असं तो बेबी ना म्हणून.
तो बेबी म्हणून असं बांधलंय त्याला.
चला दुपारी तुम्ही झोपा, मग तुमची baby झोपते.
Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे क्रिषा त्रिशाज वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही पाहिलंच, अ, क्रिषा trisha त्यांच्या आजीकडनं कशा डॉलला बांधून घेत आहेत, अ, कारण की त्यांना झोपताना अशा प्रकारे जवळ घ्यायच्या आहेत त्या डॉल आणि त्यांना झोपवायचं आहे आणि मग त्या झोपणार आहेत. तर, अ, सुट्टी आहे तर दिवसभर असंच काही ना काही चालू असतं आणि त्या बिझी राहतात. सो नेहमी विचारतात लहानपणी आम्हाला कसे बांधायचे, तुम्ही तसे आमच्या डॉलला बांधून द्या आणि बांधून घेतात. त्याचप्रमाणे आजचा व्लॉग थोडासा इमोशनल आहे, पुढे तुम्हाला नक्कीच, अ, दिसेल ते. तर, अ, होपसो तुम्ही आजचा व्लॉगला खूप सारं प्रेम द्याल. अ, व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
The next day.
मस्तपैकी राहा. ए मामा, मॉलला नाही बरं का उद्या, हा? म्हणून घेऊन जा, हा?
आई बाजूला
हा, जाणार ना मॉलला?
काय झालं?
जाणार ना मम्मा मॉलला घेऊन?
घ्या मांडीवर, मांडीवर घ्या.
अरे नाही गो माझी पात्र, प्रेम नाही करायची.
अरे देवा दिदे.
दीदीला पण बाबी लागतो. तुम्हाला मी त्या दिवशीच म्हणणार होते, तिला पण मस्त बाबी लागतो.
का गं चालला आई बाल म्हणलं अगं आता कवर राहील बाबी बाई.
काय किती दिवस समोर हे बघ, दूध प्यायचं, प्यायचं, जेवण नीट करायचं आणि उद्या मॉलला घेऊन जा मम्मा.
गप्प बसा ना. हम्म.
डॉक्टरांना दादा आठ दिवस लागले.
लेक चालली
ओके,
ए यार तुम्ही थांबा ना. आणि हे सगळे माझ्या बाळांना चिडवतात, ते सगळे चालले आता.
माहेरची साडी नेसली, माहेरची साडी तर बाळा साडी नाही माहेरची, पण हे घ्या डाळ खा आपली.
येऊ का?
फ्रेंड्स, इकडे बाबी चाललाय
चला.
ए, ही रडती ना, चल आमच्या बरोबर, चल भाभी बरोबर राहा.
त्याच्याकडे
येणार नाही मला माहिती.
तर गेले काही दिवस सगळे फॅमिली मेंबर्स इथे आमच्यासोबत राहत होते Mumbai ला. अ, लग्न होतं, रिसेप्शन होतं, तुम्ही पाहिलेले आहेत ते सगळे व्लॉग्स. तर आता अचानक सगळेजण चाललेले आहेत, त्यामुळे क्रिषा त्रिषाला रडू येत आहे की कोणीच नाही आणि सगळेच जाणार आहेत म्हणून.
आणि आणि ही ब्राह्मी परत एकदा रुसलेली आहे.
चल, ती दे पप्पी दे आईला.
माझा भाऊ चाललाय तर
चला पप्पी दे आईला. इकडे या, इकडे या.
आईला पी दे.
आले हाय की तुझी आई. मला काय माहिती माझी आई कुठं गेली. मग म्हणलं जरा तुझ्या आईजवळ. काय पाहिजे बाबू?
ती राहते आईजवळ तू राहते.
चिप्स पाहिजे तुला? चिप्स पाहिजे?
चल रडू नको बरं बाबा.
काय पाहिजे? नाही माहित. चिप्स आपल्या गाडीत आहेत, त्या काकांनी गाडीत ठेवले.
रडू नको.
चल मी तुला घेते चिप्स. तर ती घेते जा दुकानात जाऊन चल आता.
दीदी इकडे चल.
दीदी आईला भेट.
मला फक्त ना थोडासा व्हिडिओ.
नाहीये. झालं सगळ्यांचा?
ईश्वरी फेकून काय देते?
निघाले तरी इथं सामान सापडत एक एक
हो, तरी इथे आहेच अजून.
ब्लॉक. अरे यार म्हणते हे कुठे आलेले Mumbai ला नाही सर.
येस, हे आलेले.
तर आता सगळ्यांच्या बॅग्स वगैरे पॅक झालेल्या आहेत आणि खूप जास्त सामान आहे आणि कोणाचं एखादं सामान जे राहिले तर ते आता लास्ट मोमेंटला ईश्वरी शोधते आहे.
काय झालं ईश्वरी? बरं झालं आता राहू दे, जा इथेच राहू दे Mumbai ला तुझा.
चार्जिंग नाही सापडलं.
तिला म्हणती म्हणती मी ते टेन नाही तुझी लागले तुला दोन द्यायला.
Trishu bye friend.
तर क्रिषा trisha जास्त इमोशनल याच्यामुळे झाल्या की त्यांचे बाबी आणि आई जी आहे त्या गावी चाललेल्या आणि मेन म्हणजे ही आहे क्रिषा त्रिशाची गँग, ज्यांना की त्या खूप मिस करणार होत्या त्यांचे सगळे कझिन्स लोक. मागचे आठ ते दहा दिवस त्या सगळ्यांनी इतकी मज्जा आणि धम्माल केलेली आहे ना Mumbai मध्ये. सो आता सगळेच एकमेकाला सोडून जाताना थोडे नर्वस झालेले, बट येस थोड्या दिवसानंतर पुन्हा भेटतील आणि तोपर्यंत सगळ्यांना आपण बाय करूया आणि सगळेजण आता निघतीलच.
Bye
Bye bye.
bye bye.
कडेला गेला तू आई आडूशी.
खिडकी खाली कर.
बाबीला पप्पी दे.
दिली दिली.
मला माहिती करून जायचं
अगं बस ना.
मग परत कसं काय तिकडे
दिदो ती बाप रे दिदो
क्रिशा.
आणि क्रिषा trisha जास्त इमोशनल याच्यामुळे झालेल्या, त्यांचे बाबी आणि ह्या ज्या आई आहेत त्या दोघं पण गावी चालल्या होत्या आणि त्यासोबत त्यांच्या आत्तू वगैरे सगळे. त्यांचं असं होतं की बाय पण करतोय आणि आता असं पण बोलत होता की जाऊ पण नका. तर कसं असतं ना, लहान मुलांना किंवा आपण सुद्धा ज्यांना सगळ्या लोकांमध्ये जॉईंट फॅमिलीमध्ये राहण्याची सवय असते त्यांना जेव्हा सगळेजण एकत्र येऊन जात असतात तेव्हा थोडंसं हा एक मुमेंट असतो की तो तेवढ्यापुरता असतो, पण इमोशनल होत असतात लहान मुलं ज्याप्रमाणे होतं त्याप्रमाणे आपल्यालाही वाईट वाटतं की जर कोणी खूप दिवस आपल्यासोबत राहिलं तर ते जाऊ नये असं वाटत असतं. आणि या साऱ्या गोष्टी आत्ता आजकालच्या काळामध्ये जास्त पाहायला नाही भेटत. आजकाल खूप फॅमिलीज अशा छोट्या आहेत किंवा फक्त आई वडील आणि मुलं असेच असतात, पण ज्या मुलांना आई, आजी, आजोबा, त्यासोबत काका, आतू या सगळ्यांसोबत राहण्याची सवय असते ना, त्या मुलांना या गोष्टी जास्त कनेक्ट करतात असं मला वाटतं.
कुठून बघ ना, गाडी गाडी निघाली.
हळू हळू.
मागं सर, मागं घ्या.
Bye bye bye
Bye bye. अभ्यास करा.
अरे दरवाजा उघडून लावा.
ए दरवाजा उघडून लावा.
वहिनी, लेकराला माझ्या कांद्याने कसं तरी झालं.
कांद्याचा वास आला डोळ्यांना, कडू आली बोलतात. त्रिशू, ए त्रिषा इकडे बघ, डोळे बघू, कडू आली बोलतात,
करून बॅग होता.
आग बोलतात का? की डोळ्यांना आग आली आम्हाला. बघू दे
डोळा तोडू का माझा एक?
काय करू का?
तोडू?
तोड दोन्ही पण. मी कांदा लगेच बंद केला पण.
अजून पण येते.
हो सगळे गेले. तुला कसं वाटतंय? घर खाली झालंय आपलं,
नाही वाटत चांगलं.
चांगलं नाही वाटत? चांगलं नाही वाटत आहे. जायचं आपण पण. <laughs> इतकी कडू येते.
नाही.
तर आज अ, क्रिषा त्रिषाप्रमाणेच आम्हाला देखील थोडंसं घर खाली खाली वाटत आहे. अ, आजच्या दिवस जाईल तसा, उद्यापासून आपलं बॅक टू रुटीन असणार आहे. तर येस, क्रिषा trisha स्वतःला बिझी ठेवत आहे. आता इथे खाली बारात चाललेली, त्याच्यामुळे त्यांचा बराचसा टाइमपास झाला दहा पंधरा मिनटं आणि त्यानंतर त्यांनी कार्टून वगैरे पाहिलं. तर अ, हो, आजकालच्या जगामध्ये पैशांपेक्षा फॅमिलीज किंवा नाती हे जास्त महत्त्वाचे आहेत. जर आपल्या मुलांनाच आपण हे शिकवलं तर ते पण पुढे जाऊन हे जपतील असं मला वाटतं. तर येस, हा होता आजचा आपला व्लॉग. होपसो तुम्हाला आवडला असेल. थोडासा इमोशनल होता आणि थोडासा क्रिषा त्रिषाच्याच वर होता डिपेंड थोडासा, की त्या कशा कनेक्टेड आहेत त्यांच्या फॅमिलीला. तर होपसो तुम्हाला आजचा व्लॉग आवडलेला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
सरक सरक थांब.